रामान्य पवार यांच्या दोन्ही पवारांना मागून सांगितलेलं आहे एकंदरीत त्यांची भूमिका वेगळी आणि माहितीमध्ये असणारी भूमिका वेगळी काल शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतरे यांनी अत्यंत चुकीच्या अशा प्रतिक्रिया आमच्या सगळ्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेबांबद्दल दिल्या माझी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे की सातत्याने राष्ट्रवादीची असलेली शक्तीस्थळं स्वाभिमान मग ती बारामती लोकसभा असेल रायगड लोकसभा असेल याच्यावर वारंवार शिवसेनेचे नेते हे टिक्का टिप्पणी करत असतात माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा खूप जिंकणं सोपं आहे तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता वेगळा निर्णय निकाल देखील कल्याण लोकसभेमध्ये लागू शकतो त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीचं चांगलं चा वातावरण राहावं असं जर माननीय मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराळ विजय शिवतरे यांना अडवावं त्यांना योग्य ती समज द्यावी अन्यथा आम्हीही स्वाभिमानी कार्यकर्ते होत राष्ट्रवादीचे आमच्या नेत्यांवर आमच्या शक्तीस्थळावर आमच्या स्वाभिमानावर जर कोण घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेमध्ये देखील वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र हे दिसू शकतं एवढंच मला या निमित्ताने बोलायचं आहे कळस येतो आहे आणि पाचशे पाच लाखहून अधिक लोक जे पवारांच्या विरोधात आहे असं देखील वक्तव्य केलं आहे त्यांनी आकडेवारी दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने राष्ट्रवादीचा त्या मतदारसंघामध्ये विजय झाला सातत्याने बारामती लोकसभा हा विकास कामांच्या निमित्ताने हा राष्ट्रवादीकडे राहिलेला आहे आणि म्हणून त्यांचा वैयक्तिक अजेंडा शिवतरे जर चालवत असतील तर त्यांना योग्य समज ही मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजे आम्ही देखील अनेक असे मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पदाधिकारी वातावरण मग गडवूळ करू शकतात अजिदा बोलत पाडा शिड निर्वाग असे निवडणुकीमध्ये त्यावेळेला आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेबांच्या वर व्यक्तिगत खालच्या पातळीची टीका ही तत्कालीन मंत्री राज्यमंत्री विजय शिवतरे यांनी केली होती आणि त्याला प्रतिआवन हे माननीय अजितदादानी दिलं होतं की तुझा आवाका किती तू बोलतोस किती यावेळेला तू कसा आमदार बनतोस ही ज्या विजय यांनी आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आदरणीय साहेबांवर अत्यंत खालच्या पातळीची टीका केली होती त्यावेळेला ते आव्हान अजितदादांनी दिलं होतं आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की अजितदादा जे बोलतात ते त्यांनी त्यावेळेला करून दाखवलं मी त्याचं स्वागत करतो माझी हीच विनंती राहील माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांच्या पक्षाचे नेते हे वारंवार राष्ट्रवादीची जी श्रद्धास्थानं आहेत जे स्वाभिमानाची स्थानं आहेत मग ती बारामती लोकसभा असेल रायगड लोकसभा असेल माननीय आमचे अजितदादा असतील माननीय सुनील तटकरे असतील यांच्यावर सातत्याने शिवसेनेचे काही वाचाळवीर नेते हे आघात करत असतात मग त्याला चोख प्रत्युत्तर राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील आम्ही देऊ शकतो अखी बार चारशे पार म्हणले मात्र सात बारा यंदा कोणाचा असेल सुमित्रा म्हणजे पवार असतील या सुप्रिया सुळे असतील यांची लढत जे आहे ते समोर असेल राष्ट्रवादीचं घड्याळ तिथनं विजयी होईल हा आत्मविश्वास आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आहे सर इंडिया इंडिया अलायन्स बैठक होते काय सांगणार ठरत नाही आणि सोळा तारखेला राहुल गांधींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर महत्वाची बैठक आहे ना चांगलं आहे इंडिया आघाडीच्या बैठकी होतात त्यांच्या कायम ट्रायडंटला होत असतात कधी वंचित आहे सांगतात कधी नाहीये तो त्यांचा प्रश्न आहे इंडिया आघाडीची बैठक होत आहे चांगली गोष्ट आहे त्यामुळे माहीत नाही त्या ठाण्यातल्या तीन लोकसभा ज्या आहेत की ठाणे शहर आहे म्हणजे ठाणे लोकसभा आहे भिवंडी लोकसभा आहे कल्याण लोकसभा आहे कोण लढेल ते त्यांचं त्यांनी ठरवावं मला विश्वास आहे की या तिन्ही ठिकाणी महायुतीचा उमेदवार विक्रमी मताधिक्याने विजयी झालेले असतील पण या तीन ठिकाणी महायुती उमेदवारी ठरतील ना घाई काय दोन ठिकाणी तर म्हणजे जे आहेत केंद्रीय मंत्री माननीय कपिल पाटील साहेब भिवंडीमधनं आहेत डॉक्टर श्रीकांत शिंदे कल्याणमधनं त्याबद्दल योग्य तो निर्णय वरिष्ठ घेतील आणि लवकरच सन्मानपूर्वक प्रत्येक पक्षाला जागा मिळून महायुतीचा जा फॉर्म्युला येईल आपल्याला काळजी करायचं कारण नाही काय ठाण्यात चेहरा मिळत नाही आहे शिंदेगड बघायला तर भाजपने देखील दावा केलेला आहे आप त्यामुळे आपापसात कुठेतरी आता इथे रस्ती केस सुरू झाली मी काय सांगितलं की भाजप तुमचा अनुभव पस... नाही नाही भाजपचं केंद्रीय नेतृत्व माननीय गृहमंत्री अमित भाई शहा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डासाहेब राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार भाजपचं राज्यातलं शिष्ट नेतृत्व उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सगळे नेतेगण बसतील आणि लवकरच याच्यातनं मार्ग निघेल सर महायुती राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही घड्याळ आहेत त्यातले काही जे काही का उमेदवार त्यांना भाजपच्या म्हणजे भाजपच्या चिन्हावर लढायला सांगणार आहे अशा काय दुसऱ्या पक्ष सुट्टी नेल्या काल देखील आमचे प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेबाने स्पष्टपणे सांगितलं की सन्मानपूर्वक जागा या तिन्ही महायुतीतल्या पक्षांना मिळतील तो तो पक्ष त्यांच्या पक्षाचं चिन्ह घेऊन लढेल राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार हे घड्याळ चिन्ह घेऊनच लोकसभेची निवडणूक लढतील शिवसेनेने जर तिथं त्रास दिला तर इथे राष्ट्रवादी कशामुळे काम करणार ठाणे कल्याण आणि विरोधीची जागा आहे त्या ठिकाणी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी तुम्हाला देखील मोठ्या संख्येने इथं जय ते मत आले आहे माझं स्वतःचं वैयक्तिक स्पष्ट मत आहे की महायुतीचे उमेदवार विक्रमी मताधिक्यानी तिन्ही लोकसभा मतदारसंघ मग ठाणे असेल कल्याण असेल भिवंडी असेल इथनं विजयी झाले पाहिजेत पण सातत्याने शिवसेनेचे शिवराळ वाचारवीळ विजय शिवतरे हे आमच्या स्वाभिमानावर आमच्या शक्तीस्थळांवर आघात करणार असतील तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता कल्याणमध्ये वेगळं निर्णय आणि वेगळं चित्र देखील मग दिसू शकतं त्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपल्या नेत्यांना आवरा